Welcome back to my channel. तर आज आहे तुलसी विवाह, त्याच्यामुळे ना इकडं आज आमची तयारी भरपूर अशी होती. तर हा सगळा ब्लॉग पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ तर आपला शेवटपर्यंत पाहावाच लागेल, हो की नाही? तर इथं बघा, आता संध्याकाळचा दिवा वगैरे रोहिणीनं लावून घेतला, त्याच्यानंतर अगरबत्ती लावून घेतली, देवाच्या पाया पडली आणि मग ती स्वयंपाकाला लागली, कारण तयारी आम्हाला भरपूर करायची होती आणि त्याच्यामुळे मग म्हटलं एक जण आत आणि एक जण बाहेर आपण आवरून घेऊया, म्हणून रोहिणी आज चपाती बनवत होती, तोपर्यंत मी बाहेरच्या तयारीला लागली. म्हणजे सगळं आता काय काय साहित्य गोळा करायचं होतं ते तुम्हाला पाहायला भेटेलच. तर वातावरण बघा आज किती छान झालं होतं, हे बघा. आज तुळशीचे लग्न म्हणून आता सगळं साहित्य एक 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 आणायचं म्हणून आरव दादा आणि मी निघालो. है ना आरव दादा? आवळा, बोरं, ऊस सगळं आणायचं. चिंचच तेवढी नाही आपल्या घरी आता, बघू आता कुठे भेटते. <laughs> चला, इथे एक झाड आहे बोरीचं, आता म्हणलं विहिरीवर एवढ्या लांब कधी जाऊ, म्हणून इथे शॉर्टकट मारायला आले शेजारच्या झाडापाशी. बघूया चला. हाय काय ते बारकी ती.
विहिरीवर आणू मग.
<laughs> मग थांब, विहिरीवरच्या बोरीच्या आणू आपण.
हा.
इकडं अलीकडच्या कडेला काय नाही, तसं अंधार यायला लागलाय, आबाळ आलंय ना जास्त, त्याच्यामुळं आज काय.
मामा इकडून
हो हो, पडशील पडशील पडशील. येतात का तुझ्या हाताला?
येते.
हा काढ,
किती काढ?
4-5 काढ. हो इथं पण तसं तर एकच लागतंय तुळशी लग्नाला, ते साहित्यच सगळं. हा दिसला दिसला,
चार पाच काय?
चला बघ, माया पण 4 आहेत मायापेशी, अजून एक घे मग, 8 होते ते, 8 घ्यायचे नसतंच. हां चला, ऊस काढायचा. हे बघा, आरवून काढले आज आवळे. इकडे बघा, पाऊस पडून पडून भिंतीला पूर्ण शेवळ झाले गोडावांच्या पाठीमागं. चलो चला आरव, काय करतोय गोलो? काय झालं, तांदूळी करताय? अगं बाई, मी दिले असते नीट करून मगाशी. किती थोडेसेच बनवावी, 2 वाट्या किती घालतो आपण? लय होते शिजल्यावर, पुन्हा लय होते ते दूध घातल्यावर. करायचे तांदळाची नातीची तयारी चालू आहे आज. आत्तींच्या आजची खीर खायची.
सगळ्यांना घे, सगळ्यांना. चला आणि ऊस काढू. काढू. दुसरा पाच की दोनच. चला चला आरव.
घेते.
ऊस काढला होता आणि मगाशी तुम्ही बघितलं बोरं लहान होती, त्याच्यामुळे ना इकडं आरव आणि आरवचे पप्पा बोरं न्यायला आले होते आणि ह्यांना बघा विहिरीत तिथं मासा दिसला, त्याच्यामुळे मग हे बघा इथं दिसते तुम्हाला, हे बघा पाईपच्या जवळच आहे अगदी कडेला. आरवने जाऊन बोरं घेऊन आला पप्पांसोबत आणि इथं बघा तोपर्यंत मी आत आले तोपर्यंत आत्तींची ना खीर बनवायची तयारी सुरू होती. तर तांदळाची खीर बनवायची होती, दूध पुरणार नाही म्हणून अगदी एक थोडंसं ग्लासभर अगोदर पाणी घातलं म्हटलं आणि मग ते शिजायला तांदूळ ठेवले, म्हणजे तांदळाच्या बरोबरीनं थोडंसं पाणी होतं. आणि आता इथं तोपर्यंत तांदूळ शिजते तर अर्धवट, तोपर्यंत काय करायचं म्हणून आत्तींनी इथं लगेच त्या भरणीमध्ये आपला मीठ भरून ठेवलं. तोपर्यंत इकडं रोहिणीने किचन कट्टा वगैरे साफ करून घेतला होता आणि तिची भांडी धुवायची सुरू होती आणि माझी बाहेरची तयारी सुरू होती. म्हटलं आतमध्ये बघूया कुठंपर्यंत तयारी आली म्हणून मी आले होते इकडं. आणि इथं बघा आता तांदूळ आपले शिजत आले होते, थोडेसे हे होते म्हणून आत्तीने ह्याच्यामध्ये दूध घातलं, मग तशी तर पूर्ण दुधात खूप छान लागते.
मस्त बनते बघ. होय. हा. एवढी पाहिजे जी सगळ्याला वाटली होती म्हटलं तर. हा, आता ह्या आठवण येईल पण अजून मला वाटतं. हा. आता करून घेतो येते. हा.
मी जरा शिवयाची तसं काय.
काय आहे?
इलायची.
विलायची.
हे आहे खसखस आणि खोबरं.
खसखस आणि खोबरं. आता हलवून झाली काय खीर?
अजून साखर टाकायची.
होय. एवढं साखर टाकायला लागते?
इथं खीर शिजल्यानंतर आत्तीने त्याच्यामध्ये साखर, तूप, खसखस, खोबरं आणि वेलदोडे घातलं आणि ते सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मस्त अशी खीर इथं बनवून तयार होती. आणि इकडं आता आमची रांगोळी वगैरे काढायची म्हणजे तयारी सुरू झाली होती म्हणून म्हटलं अगोदर सगळं झाडून वगैरे घेऊया म्हणून इथं मी ब्लॉक वगैरे सगळं झाडून घेतलं तोपर्यंत.
म्हणजे तिघींचे तीन ठिकाणी आणि वेगळी वेगळी तयारी सुरू होती आमची. आणि इथं बघा तोपर्यंत रोहिणीने देवाचं ताट वगैरे इथं तयार केलं, सगळं साहित्य त्याच्यामध्ये भरून घेत होती.
सुपारीनं अजून काय टाकायचं? सुपारीनं अजून काय टाकू? ते मला त्या डब्यात आहे की तिथं. सगळं खोबरं बिबरं.
आणि इथं ताटामध्ये ना जे आपल्याला तुळशी लग्नासाठी लागतं ते सगळं साहित्य म्हणजे मंगळसूत्र वगैरे जे होतं ते सगळं तिनं व्यवस्थित इथं प्लेटमध्ये काढून ठेवलं, ओटीचं साहित्य वगैरे असं. आणि ताटामध्ये तांदूळ, खडी साखर सगळं घेतलं आणि देवाचं ताट तयार केलं. इथं साईडला ठेवायची, काढून दे तिकडं घ्या साईडला. हां, पलीकडे ठेवा त्या पलीकडच्या कुंडीवर. आणि इथं ना मग आता मी तुळशीजवळ रांगोळी काढत होते तोपर्यंत रोहिणीने तिकडे दारात रांगोळी काढायला सुरुवात केली. आणि नेहमीप्रमाणे कशी रांगोळी काढावी हा खूप मोठा प्रश्न होता, पण म्हटलं चला आता काढूया, आता काढायची तर आहेच म्हणून म्हणून लागलो होतो तयारीला. पण असं झालं होतं की थोडंसं म्हणजे नाही का 5-5:30 वाजत आल्या होत्या आणि वातावरण पण छान झालं होतं आणि एवढी पक्ष्यांची किलकिल सुरू होती ना की म्हणजे असं मस्त वाटत होतं एकदम छान असं. आणि इथं बघा आता बऱ्यापैकी रांगोळी काढून माझी झाली होती, तोपर्यंत तिकडे रोहिणीची पण सगळी तयारी झाली होती.
मोठी झाली गवत.
कशाला?
मोठी मोठी ओला.
वा नाही रे, वाव.
मम्मा.
ठेव ठेवले मोठं होईल.
मम्मा
काय
काका लाईट लागते मला. एक
पण पाहता वाटतं एक छोटी काय
तुमचा बघ द्या लाईट चालू आहे. चालू. अरे व्हिडिओ मधला चालू.
लाईट कुठे आहे?
कलर नाही ना लागायचा साईडला, मागच्या बाजूला नाही टाकत, पुढच्या बाजूला.
काय उडवायचे सांगू? एवढं उडवाय.
सगळं तर तसं लवकर आवरून झालं होतं, पण इथं खाली जी रांगोळी काढली ना, ही रांगोळी काढताना खूप वेळ गेला, कारण ब्लॉकच्या मध्ये जो गॅप असतो ना ते भरून काढेपर्यंत आमचा भरपूर टाईम गेला त्याच्यामध्ये. मग आता जवळपास सगळी तुमची तयारी झालीच होती.
पुन्हा दिवा लावायला लावताना गेलो.
आपला बाग.
म्हणजे ह्या कॅशरीवरती.
आणि इथं बाकी फक्त देवाचे तर फुलं तेवढी आणायची राहिली होती, तर ती सुद्धा आता रोहिणीने इथं आणली बघा. जेवढी निघतात तेवढी सगळीच काढली, कारण आज फुलंच नव्हती जास्त.
बंद किलो.
चांगलं दिसते. आणि इथं बघा रोहिणीनं खरंच खूप सुंदर रांगोळी काढली होती आणि इथली आमची सगळी तयारी झाली, फक्त दिवे लावायचे बाकी होते, पण हवा सुटली होती म्हणून थोडा वेळ थांबलो. म्हटलं जेवढे लागतील तेवढे तरी दिवे लावूया, कारण आज दिवाळीचा संपला, आजचा तुळशीचे लग्न म्हटलं की दिवाळीचा शेवटचा दिवस झाला, होय की नाही. तर मग इथं ना आता आत्तीने बनवलेली खीर आणली होती आणि मग आता आम्ही मस्त असे सगळेजण खीर एन्जॉय करणार होतो. पण आता आपला जो तुळशीच्या लग्नाचा जो डिटेल ब्लॉग असणार आहे तो आपल्या दुसऱ्या चॅनलवरती म्हणजेच रोहिणीज व्लॉग अँड फुडीजवरती सुद्धा अपलोड केलेला आहे. तर तिथं जाऊन तुम्ही तुळशीच्या लग्नाचा हा पुढचा व्लॉग नक्की पहा आणि कसा वाटला व्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं बघा मुलांचा डान्स वगैरे करायचं सुरू होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर आत्याने खरंच खूप छान बनवली होती तांदळाची खीर बरं का. म्हणजे असं की असं वाटत होतं किती खाऊ आणि किती नाही असं झालं होतं. पण इथं असं झालं की आत्याने एकदम अचानकच जोराचा खोकला लागला होता, मग त्याच्यामुळे काही इथला थोडासा आवाज आम्ही म्यूट केला. म्हणजे म्हटलं आम्ही आत्तींची तारीफ केली पण ते काही तुम्हाला ऐकायला नाही आली, म्हणून म्हटलं परत एकदा सांगू तुम्हाला. खूप छान झाली होती आत्तीने बनवलेली खीर. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत, बाय.